नगर लोकसभा मतदारसंघात केंद्रीय मंत्री रामदास आठवले प्रणित रिपब्लिकन पक्ष तसंच दलित पॅन्थरनं भाजपाचे उमेदवार डॉ.सुजय विखे यांना पाठिंबा दिलाय. रिपाईचे राष्ट्रीय उपाध्यक्ष काकासाहेब खंबाळकर तसंच भाजपाचे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक भानुदास बेरड यांनी पत्रकार परिषदेत याबाबत भूमिका स्पष्ट केली.
हे जे उभे राहिलेले आहेत त्यांना पक्षाचा पूर्ण पाठिंबा आहे आणि महायुतीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये सुद्धा आमचं काम चालू आहे. एक तरुण उमेदवार आहे आणि तरुण उमेदवार असल्यामुळे तो या उमेदवाराला अशा सगळ्या लोकसभेमध्ये तरुण लोक गेले पाहिजेत आणि तरुणांनी चांगल्या पद्धतीने या देशाची सेवा करावी, त्या दृष्टिकोनातून सुजय विखे पाटील यांना पाठवण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे आणि सर्व तळागाळातले लोक त्यांच्या पाठीशी उभे करण्याच्या दृष्टिकोनातून आमचे प्रयत्न चालू आहे.
चे राष्ट्रीय अध्यक्ष केंद्रीय मंत्री नामदार रामदासजी आठवले साहेबांच्या अध्यक्षतेखाली मुंबईमध्ये 4 तारखेला मिटिंग झाली आणि मिटिंगमध्ये जिल्ह्यामध्ये रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांना पूर्वी सत्तेत वाटा मिळाला नाही अशा तक्रारी आम्ही आठवले साहेबांकडे मांडल्या आणि आठवले साहेबांनी या राज्यामध्ये महायुती करून राज्यातील 48 उमेदवारांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं जाहीर केलं आहे. ज्या ठिकाणी आठवले साहेबांची युती असते, आठवले साहेब ज्यांच्या सोबत असतात त्यांना सत्ता मिळते, हा इतिहास आहे. रिपब्लिकन पक्ष स्वतःच्या मतावर निवडून येऊ शकत नाही, त्यामुळे आम्हाला युती करावी लागते. अहमदनगर जिल्ह्यातील कार्यकर्त्यांनी आपल्या भावना आठवले साहेबांकडे व्यक्त केल्याच्या नंतर आठवले साहेबांनी जिल्ह्यातील सर्व कार्यकर्त्यांना आदेश केला की महायुतीच्या उमेदवारांना निवडून आणायचं. अहमदनगर दक्षिणचे जे उमेदवार आहेत डॉक्टर सुजय विखे यांना देखील निवडून आणण्यासाठी रिपब्लिकन पक्षाचा कार्यकर्ता शेवटपर्यंत काम करणार आहे आणि तो आदेश घेऊन रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष या ठिकाणी काकासाहेब खंबाळकर आणि संपर्क प्रमुख श्रीकांत भालेराव या ठिकाणी मुंबईवरून या ठिकाणी आवर्जून आलेले आहेत. आजच्या प्रेसमध्ये पक्षाची भूमिका जाहीर केली आहे. रिपब्लिकन पक्षाच्या जिल्ह्यातील सर्व कार्यकर्ते, तालुका पदाधिकारी, गाव पातळीपर्यंत या निवडणुकीचं नियोजन करून उमेदवाराला निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणार आहेत. एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र.